नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सामान्य कुटुंबातील सर्वसामान्य शिक्षक व्यक्तिमत्व असलेले उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार म्हणून निवडून आलेल्या नवनियुक्त आमदार प्रवीण स्वामी यांचा बेळंब ग्रामस्थांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. बेळंब ग्रामस्थांच्या वतीने नूतन आमदार प्रवीण स्वामींचा भव्य सत्कार सोहळा दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी सायंकाळी बेळंब गावातील सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आमदारांच्या पारंपरिक पदयात्रा स्वागताने झाली. ग्रामस्थांनी फुलांच्या हारांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आमदारांचे स्वागत केले. सर्वप्रथम सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून या मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच विविध समाज बांधव, विविध शाळा, सामाजिक संघटना तसेच व्यक्तिगत पातळीवर व अनेक परिवाराच्या वतीने देखील या कार्यक्रमात नूतन आमदार प्रवीण स्वामी यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष गावातील ज्येष्ठ नागरिक उमेश कारभारी हे होते, तर गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच महालिंग बाबशेट्टी, बसवराज वरनाळे, रजाक अत्तार, ॲडव्होकेट SP Inamdar, Rijkumar Nagne, Sudhakar Patil, Siddharam Hattarge, Vijaykumar Talbhoge, Apparao Gaikwad, DK Mane, Ajit Chaudhari, Jagdish Nimbarge, Shivajirao Gaikwad, Sangameshwar Swami यांच्यासह आदी मान्यवर विचारपीठावर स्थानापन्न होते. उपस्थित प्रमुख व्यक्तींनी नूतन आमदारांच्या पार्श्वभूमी कामगिरीचे कौतुक केले आणि ग्रामविकासासाठी त्यांच्याकडून निवासी रुग्णालय, तलाठी कार्यालय दुरुस्ती, विविध समाजाची स्मशानभूमी, शाळेच्या अडचणी, शेतरस्ते यासह विविध समस्या मांडण्यात आल्या व अपेक्षा व्यक्त केल्या गेल्या. नूतन आमदार प्रवीण स्वामी यांनी आपल्या भाषणात ग्रामस्थांच्या विश्वासाबद्दल तसेच त्यांनी केलेल्या जाहीर सत्काराबद्दल ग्रामस्थांचे आभार मानले आणि पुढील काळात गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपली कटिबद्धता व्यक्त केली. ग्रामस्थांनी त्यांच्या समस्या मांडल्या, ज्यावर आमदारांनी सकारात्मक चर्चा केली आणि लवकरच त्या सोडवण्याचे आश्वासन दिले. तसेच त्यांनी बोलताना सांगितले की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकासाचा आराखडा तयार करा. आराखडा तयार केल्यानंतर त्याबाबत शासनाकडून निधी आणण्याचा मी प्रयत्न करत राहीन. तसेच विरोधी आमदारांना निधी मिळत नाही ही मी गोष्ट खोटी ठरवण्याचा प्रयत्न करणार. याशिवाय सर्वच प्रशासकीय व शासनाची सुरू असलेल्या कामांचे सर्वच गुत्तेदारांना एकत्रित करून या सर्वांची एकत्रितरित्या बैठक बोलावून त्यांच्या माध्यमातून तालुका व परिसरात सुरू असलेल्या विविध कामांची एकंदरीत माहिती घेणार आहे व त्यात कोणत्याही कामात अडथळा येणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे.
आपण सर्वजण शेतरस्त्यासाठी जास्तीत जास्त मेहनत घेणार आहोत. तसेच ज्या भागात शेतरस्ते किंवा विविध शासकीय कामे होत असतील तर कामे करणाऱ्या गुत्तेदारांकडून नागरिक या नात्याने आपण देखील समोर थांबून काही चुकीचे होत असल्यास गुत्तेदाराला जाब विचारून कामे करून घ्यावीत असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी प्रवीण स्वामी आमदार साहेबांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली. या संपूर्ण कार्यक्रमात श्रीकांत बाबशेट्टी, बबलू मगी, मौलाली नदाफ, अमर कांबळे, करण रामपुरे, चंदू घोडके, हुसेन पाशा मकंदार, आसिफ शेख यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले तसेच उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन मारुती बोडरे यांनी केले तर आभार माने यांनी मानले. आज आमदार म्हणून आपण निवडून आल्यानंतर बेळंब ग्रामस्थांच्या वतीनं आज आपला सत्कार करण्यात आला, त्याबद्दल ग्रामस्थांना आपण काय सांगू इच्छिता?
जय महाराष्ट्र. बेळंब गावच्या वतीनं, गावातील अनेक संघटना, समाज यांच्या वतीनं जो माझा सत्कार माझ्या सहकार्याच्या सोबत करण्यात आला त्याबद्दल प्रथमतः मी गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानणं यथोचित समजतोय. या तालुक्याचा आमदार झाल्यानंतर माझे सहकारी बाबुरावजी शहापुरे मामा जे अपघातग्रस्त होते त्यांची तब्येत चांगली असल्याकारणानं हा सत्कार मी स्वीकारलेला आहे. गावच्या वतीनं ज्या अपेक्षा माझ्याकडून व्यक्त करण्यात आलेल्या आहेत त्या अपेक्षांची पूर्ती मी येणाऱ्या 5 वर्षाच्या कालामध्ये, मी असं म्हणत नाही की एकाच वर्षात सगळं पूर्ण होईल, परंतु नक्कीच ज्या ज्या गावांनी मला चांगली बढत दिलेली आहे ते तर गावं माझी आहेतच, परंतु संपूर्ण तालुक्यामध्ये जिथे काही नागरिकांच्या अडचणी असतील त्या अडचणी मी सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आणि इथं सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार ज्या कामांची पूर्तता पहिल्यांदा करता येतील ते कामे म्हणजे शेतरस्त्यांची कामं मी प्रायोरिटीनं या वर्षामध्ये माझ्या आमदार निधीच्या माध्यमातून मी पूर्ण करणार आहे. त्याच्यानंतर लिंगायत किंवा इतर समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न असेल तेही सोडवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. पक्षाच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी वर्नाळे सावकार बरोबर त्यांच्याविषयी ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्याहीबद्दल आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. या गावातील सर्व जनतेने जे माझ्यावर प्रेम दाखवलेलं आहे ते सत्काराच्या रूपानं असेल किंवा मतदानाच्या रूपानं असेल, आणि या विजयामध्ये या सर्व मंडळीचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे हे विनम्रपूर्वक नम्रतेने मी या ठिकाणी नमूद करतो आणि पुन्हा एकदा या सर्व लोकांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.